जीवनातलं सुसंगत म्हणजे काय हे तुम्हाला चांगलं कळल्याशिवाय विसंगत म्हणजे काय ते कळणार नाही. बाकीची नुसतीच चेष्टा उरेल. निसर्गाची शोभा तर अचानक धनलाभासारखी सापडली पाहिजे. सूर्योदय पाहण्यासाठी म्हणून मुद्दाम पहाटे उठण्यासारखा दुसरा अरसिकपणा नाही. रात्रभर मैफल जागवून घरी जाताना वाटेत अवचित पहाट भेटली पाहिजे. गच्चीवर सहज गप्पागोष्टी रंगाव्या आणि चुकून ती पौर्णिमेची रात्र निघावी, ह्यात मजा आहे. चूल पेटती ठेवण्यासाठीची धडपड कुणालाच चुकली नाही, परंतु सारे जीवनच त्या धडपडीसाठी आहे हे मानून चालणे म्हणजे केवळ अभागीपणाचे लक्षण आहे.